होय, मी प्रेरणा कुलकर्णी. होय, अगदी अगदी बरोबरच ऐकताय. दीप्ती गावकर आणि प्रेरणा कुलकर्णी. कन्फ्यूज झालात ना? मी एक छोटीशी लेखिका, कवयित्री, नाटककार असा माझा हा जीवन प्रवास. त्या प्रवासात मी बरीच पुस्तकं लिहिली. कधी कथासंग्रह वेध, तर माझा वेध हा कथासंग्रह वेध तो माझ्या दीप्ती गावकर या नावाने आहे. तर अंतरीचे उमाळे हा माझा दुसरा कविता संग्रह आहे, तर त्यावरही नाव दीप्ती गावकरच आहे. दिशा हा माझा लेखसंग्रह दिशा, तर तो आता उलटं दिसतं त्याच्यामध्ये, पण तुम्ही समजून घ्या कारण व्हिडिओमध्ये नावं उलटी दिसत असतात. तर हा माझा लेखसंग्रह, तर नावं वेगळी. तर आता माझी जी नवीन नाटकं लिहिलेली आहेत तर त्याच्यावर दीप्ती गावकर नाव नसून प्रेरणा कुलकर्णी नाव आहे. माझा सुविचार संग्रह तो म्हणजे प्रेरणाबोध, तो तुम्ही नेहमीच बघता. तर माझे जे वाचक आहेत ते मला नेहमी विचारतात, मी जेव्हा त्यांना शेअर करते किंवा आता ते मला म्हणतात की मॅडम हे लेखन दीप्ती गावकर यांचं आहे, आणि जेव्हा मी प्रेरणा कुलकर्णी नाव टाकते तेव्हा म्हणतात हे प्रेरणा कुलकर्णी यांचं लेखन आहे. पण दुर्दैवानं मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की माझी दोन नावं आहेत. म्हणजे माझं जुनं जे नाव आहे ते दीप्ती गावकर आणि नवीन जे नाव आहे ते म्हणजे प्रेरणा कुलकर्णी. तर हा नावाचा खेळ तो माझ्या नशिबाचा भोग आहे. ते मी कथा तुम्हाला कधीतरी पुढे शेअर करेनच. तर माझा हा जीवन प्रवास साधा नव्हता, कष्टमय. अगदी वयाच्या सतरा अठरा वर्षापासूनच माझं जीवन खूप कष्टमय झालं. जबाबदाऱ्या, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पेलता पेलता मी अनेक गोष्टी शिकत गेले. स्वतःच्या माणसाने हात सोडला, रक्ताची नाती नाती राहिली नाहीत, स्वतःच्या बळावर चालायचं, आपले अश्रू आपणच पुसायचे, असा माझा जीवन प्रवास. त्यामधून मी लेखिका झाले. अनेक जण प्रश्न विचारतात, तुम्ही लेखक, कवी, नाटककार कशा झाला? तर ते सांगत जर मी बसले तर हा व्हिडिओ कमीच होईल. अनेक जण म्हणतात तुमच्या कविता खूप छान असतात, पण तुम्ही कविता कशा काय लिहितात? खरं सांगू, कविता मुद्दाम जुळवलेले शब्द ह्या कधी कविताच नसतात.
कविता म्हणजे काय? त्याच्यात भावना, कल्पना, वेदना ज्यावेळी असतात त्यावेळीच त्या कविता खऱ्या कविता असतात. कारण दा दामून दुपटून म्हणजे आमच्या मालवणीमध्ये म्हणतात दामून दुपटून, पण खरंच जबरदस्तीने थोडक्यात जुळवलेले शब्द हे कधीच कविता नसतात. माझ्या कविता, माझे प्रेरणाबोध, माझी नाटकं हे माझ्या अंतरीच्या उमाळ्यातून आलेले आहे. अंतरीचे उमाळे हा माझा कविता संग्रह. दिशा, आता दिशा हा माझा एक लेखसंग्रह आहे. तर त्यामधून मी जीवनात जे भोगले ते इतरांनी भोगू नये म्हणून मी दिशा हा माझा छोटासा एक लेखसंग्रह, त्यातून बरेच लेख मी लिहिले आणि तो लेखसंग्रह प्रसिद्ध झाला. प्रेरणा प्रकाशन आपलं स्वतःचं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ही पुस्तकं काढत गेलो. माझी बरीच नाटकं आहेत. काही मी जी सेन्सर बोर्डला गेलेली आहेत त्या दोन्हीच नाटकाचं नाव घेईन, ते म्हणजे उद्ध्वस्त, आकांत यासारखी माझी नाटकं आहेत. पण ती नाटकं सत्य परिस्थितीवर मी लिहिलेली आहेत आणि ही सत्य परिस्थितीवर नाटकं लिहिता लिहिता मी एक नाटककार जन्माला आला. अनुभवाने खूप शिकवलं, खूप वेदनादायी मी वेदनादायी आयुष्य गेलं आणि त्या आयुष्य जगता जगता मला सुविचार सुचत गेले. आत्मविश्वासाने मी लिहित गेले आणि त्यातून मी कवी निर्माण झाले. सुविचारातून सुविचार संग्रह काढले. त्यानंतर प्रेरणा फाउंडेशनची जेव्हा मी स्थापना केली, कारण मी जे भोगलं ते इतरांनी भोगू नये म्हणून मी प्रेरणा फाउंडेशनची स्थापना केली. आणि जेव्हा प्रेरणा फाउंडेशनची स्थापना केली त्यावेळी आर्थिक प्रश्न निर्माण झाले की समाजाला जर एखादं सेवा कार्य करायचं तर पैसा कुठून आणायचा. सगळे खेळ खेळता येतात, पैशाचे खेळ खेळता येत नाही. आणि त्यावेळी माझा प्रेरणा विश्वाला हे माझा मॅगझिन म्हणजे दिवाळी अंक चालू झाला आणि या अंकातून येणारं सर्व मानधन मी समाजाला दान केलं आणि त्यातून समाजाला हातभार लावला. कारण आपण कमावतो, नोकऱ्या करतो, त्यातून आपलं कुटुंब चालत असतं. तो पैसा आपण समाजाला दिला तर आपण काय एवढे मोठे करोडपती किंवा गर्भश्रीमंत माणसं, सर्वसामान्य माणसं आपण. तर अशा प्रकारे पण मला एक असं सहजच माझ्या काही मैत्रिणी आहेत तर मला त्या सहज म्हणतात, पण तू एवढं लेखन करतेस, सगळं करतेस, तर हे तुला कल्पना कशा काय सुचतात, ही क कविता कशा काय, कविता म्हणजे नेमकं काय असतं. मग त्यासाठी मी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर माझ्या अंतरीचे उमाळे ह्या कविता संग्रहातील माझी कविता, तिच्या कवितेचं नावच आहे कविता. कारण सर्वजण मला विचारतात की कविता म्हणजे काय, कशा काय कविता सुचतात तुम्हाला, तर मी तुम्हाला स्पष्टच सांगते, जबरदस्तीने अगदी ताणून ओढून ताणून बनलेले शब्द कधीच कविता नसतात, वेदना असाव्या लागतात. तर माझी कविता ह्या म्हणजे याच विषयावर एक छोटीशी कविता.
कविता म्हणजे काय? कविता म्हणजे काय मला माहीत नाही. कविता म्हणजे काय मला माहीत नाही. शब्दा शब्दाला उखाळून शब्दाचीच निघालेली साय, शब्दा शब्दाला उखाळून शब्दांचीच निघालेली साय. भावनांचा उमाळा, भावनांचा उमाळा की दाह वेदनांचा, भावनांचा उमाळा की दाह वेदनांचा, की शब्दाच्या मार्मिकतेने गुंफलेला हार शब्दांचा, की शब्दांच्या मार्मिकतेने गुंफलेला हार शब्दांचा. कविता एक प्रेरणा, कविता एक प्रेरणा, कविता एक भावना, कविता एक प्रेरणा, कविता एक भावना, की शब्दातून मांडलेली मनाची कल्पना, की शब्दातून मांडलेली मनाची कल्पना. कविता एक उत्साह, कविता एक उत्साह, की निरुत्साही मनाचा आह, की निरुत्साही मनाचा आह. मनातल्या वेदनांचा रचलेला कौतुकाचा वाह, की मनातल्या वेदनांचा की कौतुकांचा रचलेला वाह. अरे कविता म्हणजे काय मला माहिती नाही, कविता म्हणजे काय हे मला माहित नाही. कविता एक श्वास, कविता एक श्वास की मनाचा ध्यास, कविता एक श्वास की मनाचा ध्यास, की मनातील वेदनांचा रचलेला व्यास, की मनातील वेदनांचा रचलेला व्यास. शब्द शब्दाला जुळले, शब्द शब्दाला जुळले, त्यालाच ते कळले. कविता म्हणजे काय मला माहित नाही, कविता म्हणजे काय हे मला माहित नाही. तर आमच्या प्रेरणा प्रकाशनाच्या माध्यमातून बरीच पुस्तकं लिहिली गेली, जसं की प्रेरणा वे सॉरी वेध हा कथासंग्रह, त्यानंतर सौंदर्य जोपासना. आता तुम्ही म्हणाल की तू मध्ये ते सौंदर्याचं कुठून आलं, तर सौंदर्य जोपासना हे पुस्तक लिहिण्यामागे सुद्धा एक रहस्य आहे. कारण आजची जी प्रेरणा फाउंडेशनची संस्थापिका, एक नाटककार, एक लेखक जी तुमच्यासमोर आहे, ती परिस्थितीच्या अभावी एकेकाळी एक सौंदर्य म्हणजे ब्युटिशियन प्लस सौंदर्य तज्ज्ञ होती. आणि कारण ते तो एक माझा म्हणजे माझ्या चारित्र्यार्थ, माझ्या कुटुंबाचा चारित्र्यार्थ चालवण्याचा एक पेशा होता. जी प्रेरणा आता आहे ती खूप वेगळी आहे. कारण पण त्यावेळी ज्यावेळी माझं मी स्वतः सौंदर्यतज्ज्ञ प्लस मी ब्युटिशियन होते, त्यावेळी बरेच माझे क्लास मी चालवायची, माझं प्रेरणा इन्स्टिट्यूट होतं. मग त्या माध्यमातून ज्यावेळी मी हे म्हणजे माझा काही तो छंद नव्हता, पण मी माझ्या चारित म्हणजे आपलं कुटुंब चालावं त्यासाठी मी हा बिझनेस केला होता. पण त्या आता काही मला त्याची गरज नसल्यामुळे तो बिझनेस मी स्किप केला. परंतु त्या आठवणीत मी बरेच म्हणजे समाजामध्ये आपल्या घ म्हणजे घरगुती उपचार, आपल्या कशी काळजी घ्यावी आपल्या सौंदर्यासाठी. प्रत्येकाला ब्युटी पार्लरमध्ये जाणं शक्य नसतं. आपल्या केसांची काळजी घेणं किंवा आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं किंवा ह्या गोष्टी शक्य नसतात. तर अशा लोकांना मी माझं सौंदर्य जोपासना हे पुस्तक लिहून आपली घरगुती उपचार सुचवण्याचा प्रयत्न केला. तसेच मी म्हणजे आयुर्वेदिकमधून मी औषधं बनवते वगैरे बरंच काही माझ्या म्हणजे मी करते, पण ते मी एवढं काही मी एवढ्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. तर त्यातून माझी बरीच पुस्तकं निघाली. प्रेरणा प्रकाशनाच्या अंतर्गत बरीच पुस्तकं निघाली आणि त्याच्यामध्ये वचन, अशी एक भिक्षा, भाग्यरेषा, उपकाराची परतफेड, दुसऱ्यांसाठी जगताना, आकांत, तुटलेलं स्वप्न, राम्या, चार दिवस सासूचे, आकांत हे नाटक, अंतरीचे उमाळे हा कविता संग्रह, वचन हा असंच म्हणजे एक लघुकथा कादंबरी, दिशा, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, माझ्या गावचा शिगमोत्सव, कारण मी माझ्या गावाला इतक्या दूर आल्यानंतर मिस करायची आणि छोटे लहानपणी आम्ही जो शिगमोत्सव गावचा पाहिलेला तो मांडण्याचा मी प्रयत्न आणि माझ्या आठवणी जागृत ठेवल्या. थांबवा विटंबना प्रेमाची. समाजामध्ये प्रेमाच्या नावाखाली भरपूर स्त्रियांचा आजकाल हे होत आहे, म्हणजे छळच होत आहे, पुरुषांचाही होत आहे. आता समाजामध्ये स्त्रियासुद्धा जागृत आहेत. तर थांबवा विटंबना प्रेमाच्या नावाची, आत्मविश्वास, भान ठेवून चाल मानवा, कुटुंब व्यवस्था, कुटुंब प्रमुखाच्या जबाबदाऱ्या, करिअर, जीवनसाथीची निवड, प्रेरणा विश्वाला हा माझा अंक, सौंदर्य जोपासना हे माझं पुस्तक, तसंच ब्युटिशियन म्हणजे ब्युटिशियन पूर्ण गाईड बुक आहे माझं एक. त्यानंतर माझ्या मिस्टरांचं म्हणजे माझे मिस्टर वैभव कुलकर्णी यांचं पुस्तक आहे, ते म्हणजे त्या पुस्तकाचं नाव आहे ज्योत पेटवू न नव्या युगाची. ते सुद्धा आपलं म्हणजे कामधंदा सांभाळून जेव्हा जेव्हा वेळ मिळतात तेव्हा आपल्या कविता बनवतात आणि त्यांना पण हा कविता बनवण्याचा छंद आहे. तर त्यांचंसुद्धा पुस्तक प्रकाशित माझ्या मार्ग म्हणजे आपल्या प्रेरणा आपल्या प्रेरणा प्रकाशनाच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. तर आणि त्याशिवाय आमची नाटकं जी आहेत ती बरीच नाटकं आहेत. आपण एक एक नाटक तर तुम्ही आता म्हणजे आमच्या ह्या नाटकाचा उगम कसा झाला तर थोडक्यात आम्ही समाजामध्ये आदिवासी लोकांमध्ये फिरते किंवा भिकारी लोक, अनाथ लोक यांच्यासाठी काम करता करता त्यांच्या मुलाखती घेणं, त्यांना मदत करता करता, चर्चा करता करता अनेक लोक भेटत गेली, त्यांच्या वेदना मांडत गेले आणि त्यातून नाटक तयार झाली. त्याच्यात आणि पण नंतर मला ज्यावेळी प्रेरणा फाउंडेशनची स्थापना झाली, सर्व खेळ खेळता येतात पण समाजकार्य करताना पैशाची गरज भासू लागली. पण आपण कुणाकडेही कधी हात म्हणजे द्या म्हणून कधीच गेलो नाही. कोणी मदत केली तर अगदी आनंदाने घेतली, पण खरं तर स्वखर्चानेच आम्ही करत गेलो. तर त्यावेळी स्थापना झाली प्रेरणा नाट्य मंडळाची आणि त्यावेळी एखाद्या लेखकाकडे जाऊन ती नाटकं मागणं तर त्याला खर्चिक बाब होती, त्यांची परवानगी मिळवणं. त्यापेक्षा आम्ही स्वतःचीच नाटकं लिहिली, सेन्सर बोर्डला ती सेन्सर करून घेतली आणि त्या नाटकाचे प्रयोग आम्ही सादर करून त्या नाटकाच्या प्रयोगातून येणारं जे काही मानधन येतं किंवा जो काही प्रॉफिट येतं ते समाजासाठी आम्ही वापरतो. तर अशा प्रकारे माझं आपलं बरंच काही आहे काम, म्हणजे लेखन आहे, समाजकार्य आहे. तर त्यामधून आम्हाला ज्या आमच्या वेदना, मीही जीवनात ज्या ज्या काही वेदना भोगलेल्या आहेत, तर आमच्या म्हणजे माझ्या स्वलिखित नाटकातून तुम्हाला अनुभवायचं असेल आणि पाहायचं असेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आम खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. प्रेरणा दीप्ती मीच आहे.